लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नांदगाव तालुक्यातील साकोरा परिसरात गेल्या आठवडाभरात अज्ञात आजारानं अनेक शेतकऱ्यांच्या हजारो गावरान कोंबड्यांचा मृत्यू झालाय. त्यामुळे ऐन दुष्काळात शेतकऱ्यांचं लाखो रुपयांचं नुकसान झालंय. शेतीला जोड व्यवसाय म्हणून साकोरा परिसरात कुक्कुटपालन, शेळीपालन केलं जातं. मात्र यातील कुक्कुटपालन व्यवसाय अज्ञात आजारानं धोक्यात आलेला आहे. मागील पंधरा दिवसांपासून शिवारातील कोंबड्यांवर जणू संकट निर्माण झालंय. माजी सैनिक परशुराम बोरसे यांच्या मालकीच्या तीनशे, राहुल पांगुळ यांच्या मालकीच्या सहाशे, डॉक्टरवाडीतील मोहन डोळे यांच्या ऐंशी, बळीराम घाटाळ यांच्या सत्तर, पोपट घाटाळ यांच्या दोनशे पन्नास, नाना पागे यांच्या एकशे पन्नास, गणेश आवारे यांच्या ऐंशी तर भास्कर चवर यांच्या पस्तीस, शंकर गावित यांच्या दोनशे कोंबड्यांचा अज्ञात आजारानं अचानक मृत्यू झालेला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना ऐन दुष्काळात तेरावा महिना अशा परिस्थितीचा सामना सध्या करावा लागतोय. दरम्यान याबाबत पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर ताठे यांना राहुल पांगुळ यांनी मृत्यूची माहिती दिली आहे. त्यावर डॉक्टर ताठे यांनी औषधोपचार करण्याविषयी सांगितलेलं आहे. मात्र तोपर्यंत बराच उशीर झाल्यानं कोंबड्यांचा मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Nandgaon.